नमस्कार, मी doctor Namrata Patil, clinic head, Madhavbaug clinic, Loni Kalbhor, Pune. मागे आपण मधुमेह म्हणजे काय, तो कशामुळे होतो आणि त्याचे प्रकार काय आहेत हे आपण पाहिलं. आज आपण मधुमेहाची लक्षणे काय आहेत हे जाणून घेऊयात. मधुमेहामध्ये रँडम ब्लड शुगर ही एकशे चाळीसपेक्षा जास्त असते. त्याचबरोबर एच बी ए वन सीची रेंज ही सहा पॉईंट पाचपेक्षा जास्त असते. मधुमेहामध्ये खूप जास्त शारीरिक थकवा जाणवणे, खूप जास्त प्रमाणात तहान लागणे, वारंवार लघवीला जावं लागणे, खूप जास्त भूक लागणे, खूप जास्त खाऊन देखील वजन न वाढणे, डोळ्याने अस्पष्ट दिसणे, अचानक वजन कमी होणे, हात आणि पायांना मुंग्या येणे, तळपायांची आग होणे, जखम लवकर भरून न येणे ही लक्षणे आहेत मधुमेहाची. यामध्ये प्रामुख्याने तळपायांची आग होणे किंवा जळजळ होणे, हात आणि पायांना मुंग्या येणे किंवा जखम लवकर भरून न येणे किंवा स्पर्शअसहत्व म्हणजे कोणताही स्पर्श सहन न होणे, सुई टोचल्याप्रमाणे संवेदना होणे, ही लक्षणे ही डायबेटिक न्यूरोपॅथी याला म्हटलं जातं. ही लक्षणं मधुमेहामध्ये दिसून येतात. यापैकी काही लक्षणं आपल्यामध्ये दिसून येत असतील तर वेळेवर ह्यांकडे लक्ष देऊन त्याच्यावरती उपचार घ्या.